बेफिकिरी, बेजबाबदारी, उन्माद ही जणू भावी पिढीच्या दृष्टीनं नित्याचीच बाब झाली आहे. प्रसंग कुठलाही असो, भान राखणं आणि संयम पाळणं यालाच महत्त्व असतं. काल रात्री चॅम्पियन ट्रॉफी भारतीय संघानं जिंकली, त्यामुळे सर्वत्र विजयाचा जल्लोष सुरू होता. नाशिकचे कॉलेज रोड त्यास अपवाद नव्हता. तरुणाईचं आवडतं ठिकाण असल्यानं मोठ्या पडद्यावर मॅच पाहण्याचा आनंद सर्वांनीच लुटला. यावेळी उत्साही वातावरणात फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. या फटाक्यांची ठिणगी बी वाय के महाविद्यालयाच्या आवारातील पालापाचोळ्यावर पडून आग लागली. आगीच्या ज्वाळा भडकल्यानं तात्काळ अग्निशमन दलास माहिती देण्यात आली. बंब घटनास्थळी आला खरा, पण अतिउत्साहाच्या भरात बंबाला घटनास्थळी पोहोचण्यास अडथळे येत होते. त्यातच काही उन्मादी युवकांनी बंबावर चढून चक्क नृत्य केलं. काही सुजाण युवकांनी त्याला विनंती करूनही ते ऐकण्याच्या पलीकडे गेले होते. अखेर काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून दंगल नियंत्रण पथकाला घटनास्थळी पाचारण करण्यात आलं आणि परिस्थिती नियंत्रणात राहिली. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.